आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
जे प्रसिद्धीपासून दूर राहून प्रामाणिकपणे आपलं कार्य करीत असतात, अशा महनीय व्यक्तींना शोधून त्यांना प्रेरणा देण्याचं काम फरा प्रतिष्ठान हे करीत आलेलं आहे आणि हे तेरावं वर्ष आहे. दरवर्षी आपण अठ्ठावीस मार्चला हे पुरस्कार जाहीर करतो आणि दोन मेला त्याचं वितरण करीत आलेलो आहोत. परंतु यावर्षी हे पुरस्कार थोडेसे आमच्या स्थानिक आणि घरगुती कार्यक्रमामुळे वितरित करता आले नाहीत आणि त्याचं वितरण हे रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दोडामार्ग येथे करण्यात येणार आहे आणि त्याचं जे काही पुरस्काराची घोषित करण्याची तुमच्या सर्वांच्या समक्ष आज या ठिकाणी आम्ही ते घोषित करत आहोत. दरवर्षी जे पुरस्कार आपण देतो त्यामध्ये दोडामार्ग तालुक्यातील साधारण तीस ते पस्तीस टक्के, दोडामार्ग तालुका सावंतवाडी तालुक्याला तीस ते पस्तीस टक्के आणि उर्वरित सिंधुदुर्गातील जे काय असतील त्यांनाही तीस ते पस्तीस टक्के त्या त्या क्षेत्रातील मान्यवरांना हा पुरस्कार देण्याचा प्रयत्न आम्ही करत आलेलो आहोत. आणि एक वैशिष्ट्य असं आहे की या पुरस्कारासाठी आम्ही कुठल्याही एखाद्या पुरस्काराकडनं अर्ज घेणं किंवा त्याच्याकडनं बाबा मला पुरस्कार द्या म्हटलं तर त्या पुरस्कार मागणाऱ्याची आम्ही कधीही विचार केलेला नाही. कारण पुरस्कार मागणारा हा फक्त हौशे मौजेसाठीच असतो आणि ज्याला खरंच समाजासाठी काम करायचं असतं तो कधीही पुरस्काराची अपेक्षा धरून करत नसतो. आणि म्हणून दरवर्षी ज्याने ज्याने याच्यापूर्वी आमच्याकडे पुरस्कारासाठी मागणी केली त्यांना कधीही पुरस्कार आम्ही दिलेले नाहीत.
पण आमची जी काही निवड समिती आहे ती निवड समिती दरवर्षी वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर शोधत असतात आणि त्यांना हा पुरस्कार देण्याचं काम आम्ही करीत आलेलो आहोत. यावर्षी एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं दरवर्षी आम्ही एक दुसराही कार्यक्रम दशावतारीतील गुरुपौर्णिमा चालू केलेली आहे आणि त्याचाही कार्यक्रम हा याच दोडामार्गमध्ये होणार आहे. तेव्हा सगळ्यात महत्त्वाची आपल्या सर्वांना पत्रकार बंधूंना विनंती आहे की जसं फरा प्रतिष्ठानवर आपण आजपर्यंत प्रेम दिलं त्याच पद्धतीचं प्रेम याच्याही पुढे आपल्या माध्यमातून व्हावं आणि सर्वजण त्या दिवशी तुम्ही एकवीस जुलै दिवशी गुरुपौर्णिमेला रविवार आहे दोडामार्गला, त्या दिवशी आपण उपस्थित राहावे अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि जे पुरस्कार आहेत त्या पुरस्कारांचं या ठिकाणी नाव घोषित करतो.
हां. हां, नाही नाही, बोललो नाही मी, बघतोय मी. ऑफिसमध्ये नाही सर, मी बाहेर आहे, मीटिंगमध्ये आहे सर. बघू, इकडचं आटपत नाही. नाही नाही. हो, मिळालं तर पाठवतो.
च्या या पुरस् निवड समितीने जे काही मंडळी जी विविध क्षेत्रामध्ये काम करतात त्यांच्या त्यांना शोधून मगाशी देसाई साहेब जसं बोलले की कुठल्याही अर्जाची वाट न बघता किंवा अर्ज स्वीकृतीचा भाग न बघता समाजातील विविध घटकातील लोक स्वतः स समिती त्यांच्या वर्षभरात मूल्य मूल्यांकन करत असते, त्यांच्यावर नजर ठेवून जे काही समाजात तळागाळापर्यंत किंवा आपल्या नाविन्यपूर्ण कार्याने जे समाजात ठसा उमटवत आहे त्यांची दखल गेली ब तेरा वर्ष फरा प्रतिष्ठान घेत आहे आणि उल्लेखनीय काम केलेल्या जे महनीय व्यक्ती आहे त्यांचा जो आदर सत्कार सन्मान हा जेणेकरून त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने केला जातो. त्याचा उद्देश असा फरा प्रतिष्ठानचा आहे की समाजामध्ये जी माणसं हा ती डेडिकेशनने काम करतात त्यांनी त्यांची कोणीतरी दखल घेतली, त्यांच्यावर कौतुकाची थाप मारली, त्यांचा सन्मान केला तर त्यानिमित्तानं त्यांच्या कार्याला उचितावस्था यावी, त्यांचं कार्य पुढे उत्तरोत्तर बहरत जावं आणि त्यांनी डब डबल वेगाने म्हणजे जवळपास स्फूर्तीने घेऊन समाजासाठी काम करावं हा सुद्धा फरा प्रतिष्ठानचा हेतू आहे. तर मी तुमच्यासमोर जे काही निवड समितीने या वर्षीचे फरा प्रतिष्ठान फरा पुरस्कार जाहीर केलेले आहेत त्यांची मी निवड जाहीर करतो. आदर्श शिक्षक फरा पुरस्कार हा पुरस्कार केशव जाधव माडको शाळेचे शिक्षक आहेत त्यांना निवड समितीने जाहीर केलेला आहे. अध्यापन भास्कर फरा पुरस्कार हा माड्याचेवाडी येथील दीपक सामंत यांना निवड समितीने जाहीर केला आहे. स्नेहा विष्णू स्मृती नाट्यकर्मी पुरस्कार बाबा सावंत रोणापाल ह्या सद्ग्रस्तांना हा पुरस्कार जाहीर केलेला आहे. कैलासवासी सौ हेमावती स्मृती महिला स्वावलंबन पुरस्कार हा रेश्मा कोरगावकर यांना जाहीर झालेला आहे. आदर्श पत्रकारिता फरा पुरस्कार हा महेश सरनाईक लोकमतचे हे पत्रकार आहेत, त्यांना जाहीर झालेला आहे. नंतर आदर्श पत्रकारिता युवा प्रेरणा पुरस्कार समीर ठाकूर, आमचे दोडामार्गचेच आहेत, तरुण भारतचे आहेत, त्यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. आदर्श कृषीरत्न फरा पुरस्कार प्रमोद दळवी, विलवडाचे हे संत्रस्त आहेत, त्यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. आदर्श आरोग्य सेवा फरा पुरस्कार डॉक्टर रामदास रेडकर याच भागातील आहेत, त्यांनाही हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. आदर्श ग्रामसेवक पुरस्कार फरा पुरस्कार श्रीरंग जाधव चौकूळ, चौकूळच्या अतिशय रिमोट भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करतायत, त्यांची दखल ही फरा प्रतिष्ठानने घेतली आणि त्यांचं काम आम्हालाही जवळून बघता आलं रोटरी माध्यमातून, रोटरी क्लबच्या, हे त्यांचं अतिशय चांगलं काम आहे आणि अतिशय एकदम सुनिश्चित अशी निवड निवड समितीने केलेली आहे. ते श्रीरंग जाधव आदर्श ग्रामसेवक पुरस्कार. नंतर शैला भास्कर आदर्श दिव्यांग फरा पुरस्कार हा संजय सावंत हे अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत ना, माझ माझगावचे आहेत, त्यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. आदर्श भजनी अध्या अध्यात्मसेवा पुरस्कार हा विश्वनाथ भाऊ नाईक वेतोरे, आप हा हां कीर्तनकार, जे ही एक समाजसेवेची आवड आणि एक लोककला आहे, एक भक्तिमार्गाची सुद्धा एक एक कला आहे, त्याच्यासाठी हा पुरस्कार जाहीर झालेला आहे.
कीर्तनकार कीर्तनकार.
सौ संगीता श्यामसुंदर स्मृती आदर्श संगीत पुरस्कार हा महादेव तुकाराम सुतार, शारदा संगीत विद्यालय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.